जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत किकलीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत हा त्याचा भाग दुसरा आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, सातारा जिल्ह्याची आणबाण शान असणारा राजधानी एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे तो हिंदकेसरी बलमासुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. नमस्ते, आज कोणाला घेऊन आलाय?
नमस्ते. राणा बांधाय.
मित्रांनो, राणा आलाय बघा. आज कसं काय नियोजन आहे राणाचं?
राणाचं नियोजन सरदार बरोबर आहे.
सरदार, मला वाटतं पन्हाळ्यातलं आहे ना तुम्ही?
हो.
बरं बरं, चांगलं नियोजन केलं आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नजर पण आलाय. भाई, नाव काय रे तुझं?
सार्थक कोंडे.
गाव?
केळवडे.
बरं, आज कसं काय नजरचं?
आज घरची गाडी चिकन नजर.
चिक्या आणि नजर. बरं, आणि ड्रा ड्रायव्हर कोण आहे आज गाडीवर?
ड्रायव्हर कोण? धुरा ड्रायव्हर शिवतो.
दुरा दुऱ्या ड्रायव्हर शिवतर. बरं, बऱ्याच दिवसात नाही गाडी पळती घरचीच.
हा, तात्याने नियोजन केलं तात.
आणि चिक्या पण बऱ्याच दिवसांना आलाय मैदानात.
हा, धन्यवाद.
बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानात दाखल झाला आहे आणि छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून ज्याची ओळख आहे तो सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे रायफलचं? चांगलं. रायफल आणि सिकंदर वेगवेगळे पैरे आहेत का कसे काय?
वेगवेगळे पैरे.
बरं, सिकंदरची जोडीदार पाहिला एकत्र पळाला का नवीन पायरा हा?
नाही, नवीन पायरा.
नवीन पायरा कोणाबरोबर दिसेल?
आज बैल तर सांगू शकत नाही, पण पायरा चांगला.
सांगू शकत. चांगला. आणि सिकंदर?
हा, सिकंदर बी नवीनच बैलावर पळणार आहे.
सिकंदर नवीनच आहे का? बरं, चला, तुम्हाला शुभेच्छा.
हो, धन्यवाद.
मित्रा, नाव काय आहे?
मथुर.
मथुर. गाव कुठलं?
दहेगाव सातारवाडी.
दहेगावचा मथुर पण आलाय. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
आज चांगलं नियोजन आहे.
बरं, कोणाबरोबर दिसेल?
वजीर नऊ सोळा मथुर आज गाडी पाहणार आहे. गेल्या वर्षी ती गाडी राहिलेली.
बरं, वजीर नऊशे सोळा आणि मथुर पळणार आहे बघा. काय मथुर लयच आज ताव दिसतोय.
ताव आता आज लई दिवसातनं काढलाय त्याला बाहेर.
किती दिवसा गॅपने काढलाय?
बैल एक दीड दोन नेरचं मैदान झालं का नाही तिथनं बैल बसून आहे, पण गटात नाही पळवला बैल.
हां, त्याच्यानंतर. बरं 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 बरं, पहिलेच मैदान.
आत्ता बैल काढला, आज पहिलंच मैदान आहे.
चला, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, नागठ्यांचा चित्र पण आलाय. कसं आहे नियोजन दादा?
काय माहित नाही, मी आलो त्याच्यावर तिकडे गेल्यात कार्यक्रम
बरं, तिकडे गेल्यात का कार्यकर्ते? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
फाटे बघा गेल्यात.
दादा, नाव काय आहे? दबंग. गाव कुठलं? मंगळापूरचा दबंग आहे. कसं आहे रे, कोणाबरोबर नियोजन? हा, परवाची नवीन खरेदी. हा, किती लाखाची? पंधरा. आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर पळा पळाला होता?
भस्मासुर पळाला
भस्मासूर पळा पळाला होता. आणि कुणी घेतली खरेदी?
खरेदी मंगळापूरमध्ये घेतली आहे.
मंगळापूर. नाव काय शेटचं?
गणेश शिंदे.
गणेश शिंदे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चला, अजून कोण कोण आले बघू. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
आज शिवानी शंकर.
शिवा आणि शंकर. शिवाचं कसं काय नियोजन आहे?
घरची गाडी.
आणि शंकर शंकर दोघंच घरचीच गाडी पळणार.
घरची गाडी शिवशंकर.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
आला इथं कोण नाही बरं का. मित्रांनो, तुम्ही सांगा हा कोणासारखा दिसतोय? सेम टू सेम तसाच दिसतोय का नाही?
मित्रांनो, ह्याला बघितल्यानंतर न आठवण झाली बिंदोडचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख आहे तो मोठा सोन्या पन्नास पन्नास, त्याची पण आठवण झाली बघा. इथं कोण नाही, बघू आपण परत आले विचारू कोण आहे. तुझं नाव काय आहे?
मारतंड.
मार्तंड. गाव कुठलं मार्तंडचं?
वालूच.
वालूच.
हो, इथे जवळच आहे.
जवळच आहे, वाई तालुक्यातच आणि जावली.
हो, नाही, जावळी तालुक्यात.
आणि पलीकडचं शंभू.
हो, शंभू. शंभू.
कसं काय नियोजन आहे दोघांचं?
काय दोन ड्रायव्हरचं नियोजन आहे. हो, दोन्ही बी हो.
ड्रायव्हरचंच नियोजन आहे. बरं, चला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो, नाव काय तुझं? नाव काय? बरं, स्वप्नील. क- गाव कुठलं रे?
विरमाड.
विरमाडे. बरं, ह्याचं नाव काय?
हिरा नाव.
काय नाव?
हिरा.
हिरा. आणि अजून कुठले आणलेत बैल? मल्हार पलीकडे का? शिव मल्हार काय? मल्हार. मल्हारचं कसं काय रे नियोजन?
हा इथलेच बायला बैल.
आणि हिराचं?
याचं ह्याचा बैल आहे, अं, पुण्यातला.
पुण्यातलं आहे. बरं, चला शुभेच्छा तुला. शिव अलीकडचा देव आहे का? कुठलं गाव देवाचं?
खर्शी बारामोरे. जाऊ.
खर्शी बारा मोरे, जावळी खोरं. आणि पलीकडचं?
पलीकडचा मसवे.
मसवेतलं पण नाव काय तिथं?
अं, प पुष्प.
पुष्पा. कसं काय नियोजन आहेत?
नियोजन ह्याचं देवाचं नियोजन आहे मुळशीतल्या बैलावर.
हां, आणि
आणि
हां त्यो
त्याचं काय माहित नाही, ते आपण गाडीत आलेले.
बरं, तुमच्या बरोबर आले जोडीदार. बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
शो शिव आहे बघा. शिवाचं गाव कुठलं? वाय का? बरं, आणि दुसरा दुसरा कुठला आणला? शंकर आणलाय, तो पण वाईतलाच आहे.
इकडे थांबा.
मित्रांनो, आपल्याला भेटला बघा बुट्टा ड्रायव्हर वाईवाला. का रे बुट्टा काय म्हणतात तुला?
हे आपलं नाव आहे जरा.
जरा जरा म्हणजे काय?
आपण गाड्यामध्ये म्हणजे हाणाय जरा चांगलं आहे, त्यामुळे माणसाने आपलं बारीक आहे म्हणून.
बुट्टा ड्रायव्हर पडले का? बरं, आज कसं काय नियोजन आहे?
आज घरचा साज पाहणार आहे.
घरचा साज पडणार आहे. बरं, चल शुभेच्छा तुला.
शुभेच्छा, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वाई अ, चिखलीचा महाराज पण आलाय. दादा, कसं आहे नियोजन आज महाराजचं?
आज वडकीकरांचा सम्राट आहे.
वडकीकरांचा सम्राट. चांगलं नियोजन केलंय दादा. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा द्वादशम हिंद केसरी बकासूर सुद्धा किकलीच्या मैदानामध्ये दाखल झालाय. बकू चल.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.